हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. चला या आमच्या गॅलरीतला पेरू खायला आहे बघा. हे हे बघा कसे पेरू लागलेत बघा. दिसतो का पेरू? हे बघा, छान असे पेरू आहेत. हे बघा, गॅलरीत लागल्या तर खूपच छान आहेत. असे पेरू लागलेले आहेत भरपूर. हे बघा, दिसतो का नाही माहित नाही तुम्हाला, पण बघा छान आहेत ना पेरू. इथं खूपच मोठा आला हे तर. हे बघा, असा गॅलरीतला पेरू आहे. आमच्या गॅलरीतला पेरू खायला या. मोठे मोठे पेरू झाले आहेत. फुलाचा नजारा, किती छान फुलं आहेत हे बघा. हे बघा, गॅलरीत बसलं ना खूपच छान वाटतं. असं फुलं, फळं, फुलं बघितल्यावर नजारा छानच आहे. पावसाचं वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे. पाऊस थोडा थोडा चा चालूच आहे. रिमझिम पाऊस आहेच. पावसाचं वातावरण छान वाटतं. गॅलरीत बसून नाश्ता करायला, चहा प्यायला छानच वाटतं. असं नजारा खूप छान आहे. कसा वाटला मग गॅलरीचा नजारा नक्कीच सांगा. छान असं कार्पेट आहेच. गॅलरीचा नजारा सुंदर बघण्यासारखा. फुलं कसा वाटला मग नक्की सांगा. चला, कसं आहे पानाचे झाड, पानाचा वेल, खायच्या पानाचा वेल आहे बरं का. चला तर मग, बाय बाय.